हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला छोट्या कपड्यामध्ये मोठी साईज कशी कट करू शकतो आपण आणि तो कपडा कसा काय अगदी पूर्ण बसवायचा त्या मापामध्ये. बघा, हा ऐंशी सेंटीमीटर आहे कपडा आणि चौतीची छाती आहे आणि हात लांबी आहे सात इंच. तर ऐंशी सेंटीमीटरमध्ये कसं बसतंय ते चला बघूया आपण आता. तर इथे मी पूर्ण उंची घेते ब्लाऊजची. पूर्ण उंची आहे तेरा तेरा इंच. कपडा व्यवस्थित सरळ करून घ्यायचा आहे. ऐंशी सेंटीमीटरमध्ये चौतीस इंच छाती आणि बारा तेरा इंच उंची आहे. हे बघ, एक इंच खाली एक्स्ट्रा कपडा वरती खाली आहे, त्याच्यामुळे सोडून द्यायचं आहे. उंची आहे तेरा इंच, तेरामध्ये एक मिळवायचं आहे. दोन इंच गळा रुंदी, तीन साडेतीन इंचाची शोल्डर पट्टी, म्हणजे साडेपाच इंचाचा पूर्ण शोल्डर पट्टी झाली आहे. मधील गळा रुंदी दोन इंच घेऊन साडेतीन इंच शोल्डरला पट्टी देण्यासाठी एवढं मेजर इकडून अर्धा इकडून अर्धा गेलं की तीन इंचाची पावणे तीन इंचाची पट्टी तयार येईल. किती बत्तीस चौतीस चौतीस इंच छातीसाठी साडेपाचचा मुंढा घेतलाय.
साडेआठ चौतीस, आठ चौक बत्तीस आणि हे तेहतीस चौतीस, साडेआठ अधिक दोन इंच. असाच भाग हा कटिंग करून घ्यायचा आहे पाठीमागील. छोटा कपडा असेल तर योगपट्टीला कमरपट्टीला वेगळा कपडा जॉईन करावा लागतो. आता हे बघा, हा आता असा ॲडजस्ट झाला असता तर इथे योगपट्टी पण आली असती, पण आता मला ह्या बाजूला वरती इकडे ॲडजस्ट करावा लागतोय कपडा. हे बघा इथे मग ही हात लांबी बरोबर ह्याच्यामध्ये बसेल. हे बघा, दरवेळेला आपण हा असा कपडा ठेवतो इकडे, पण आता आपण असा ठेवणार आहेत. ॲडजस्ट करून पूर्ण असा आखून घ्यायचा आहे मेजरमेंट व्यवस्थित. एक इंच इथे वाढवलं आहे, कट करून टाकते.
पूर्ण असा आखून घेतलाय. आता गळा गळा रुंदी आहे दोन इंच आणि शोल्डर पट्टी साडेतीन इंच. बघा, पाव इंच इथं वाढली आहे. शोल्डरमधून अर्धा इंच असा हे करून जॉईन करायचे. सहा इंच, साडेसहा नको, सहा इंच गळा लांबी आहे. पूर्ण असा चौकोन आखून गळ्याला आकार देऊन घ्यायचा. शोल्डर उतार द्यायचा आहे पाव इंचाचा. हेवी साईज आहे खूप, मग योगपट्टी थोडी छोटीच करायची. अडीच इंच घेतले, अर्धा इंच इकडे वाढवायची आहे खाली, कारण तिला एक्स्ट्रा पट्टी येणार आहे हेविंगसाठी. हे बघा, हे बघा इथे आता वाढवायचं आहे. हे वाढवायला बरेचसे जण विसरतात, त्याच्यामुळे पूर्ण ब्लाऊज वाया जातो. हे बघा, हे इथे सव्वा सव्वा एक इंच वाढवते, कारण इथे टक जरा मोठा येईल त्याच्यामुळे. आणि इथे अर्धा इंच. योगपट्टी आहे. आता योगपट्टीला इथे पट्टी न लावता अशीच दुमट घालायची. हे बघा, अर्धा इंचाची योगपट्टी तयार आहे.
अशीच दुमड घालायची, ते एक्स्ट्रा होतं कशाला कट करू. मग हे असं तिथे दुमड घालून टाकायची, जेवढी आपल्याला हवी तेवढी ठेवून ही अशी दुमड घालून हेमिंग करून घ्यायची. कपडा आपला बचत होतो, जास्त वाया जात नाही. दुसरं ॲडजस्ट करायला म्हटलं तर मॅचिंग कपडा भेटत नाही. मग हात लांबी सात इंचाची आहे, एक इंच सोडायचं आहे, सात आठ इंचाची बाही लांबी आहे आणि अर्धा इंच शिलाई मार्जिन हे बघा. छातीचा चौथा भाग, चौथीची छाती आहे, साडेनऊ सॉरी नऊ इंच घेते, साडेआठ घ्यायचे पण अर्धा इंच जॉईन येईल इथे, त्याच्यामुळे इथे अर्धा इंच जाईल. मग मी साडेआठच्या ऐवजी सा नऊ इंच घेतलं आहे पूर्ण. कपडा पीस कमी असेल तर असा जॉईन द्यावा लागतो, आणि जॉईन आला की ब्लाऊज शिवायला सुद्धा आपल्याला कंटाळा येतो. इथून मी तीन इंच वजा केलं आहे, दोन इंच इथून वरती यायचं आहे. आता काय करायचं आहे, हा हात आपल्याला असा कापल्याच्या नंतर फिटी हाताला जॉईंट द्यायला जमत नसेल नवीनसाठी तर इथे चौकोनी एक पट्टी काढायची. हा जसा एवढा चौकोन आहे हा बघा, हा एवढ्या चौकोनी आकाराची अशी पट्टी काढून इथे जॉईंट मारायचा आणि मग नंतर बाहीला आकार द्यायचा. एकदम सोपी पद्धत आहे ही, जास्त मापं घ्यायची गरज नाही. इथे जॉईंट मारून बाहीला आकार देऊन घ्यायचा. हा बघा ते येतोय. हा हा मला कपडा अगदी पुरतोय व्यवस्थित, तरी पण नाही पुरत आहे, हा पण नाही पुरत आहे.
हां हा थोडासा वाढलेलाच आहे. इथपर्यंत आपली बाही आहे, हे बघा इथपर्यंत. हा कपडा एक्स्ट्राच आहे एवढा, पण तो काय काहींना कसं फिटिंग करताना कळत नाही, त्याच्यामुळे हा असा जॉईंट द्यायचा आहे. इथून असं माप टाकलं ना तरीसुद्धा समजतंय. दाखवते मी तुम्हाला बाहीचं फिटिंग. हा जॉईंटमध्ये भरपूर प्रॉब्लेम येतो, बऱ्याचशा जणांना कंटाळवाणं वाटतं, पण ती ही ट्रिक वापरलात तर तुम्हाला अजिबात कंटाळा येणार नाही बाहीला जॉईंट द्यायला. हे बघा, ही फिटिंग आहे आणि ही माया आहे एक्स्ट्राची. आता ही ते दुमड घालायची आहे आणि हा भाग असा कट करून घ्यायचा आहे एक्स्ट्राचा दोन इंचाचा. अर्धा इंच इथे जाणार आहे शिलाईमध्ये, मग थोडंसं कमी होईल. मग हा हा थोडासा इकडे यायचा मार्जिन, हा भाग इथे येतोय, हा इथे जाईल, इथे थोडासा अर्धा इंच कमी होईल, हा एवढा भाग कमी होईल आपला, शिलाईमध्ये जाईल ना. शिलाईमध्ये थोडंसं एक्स्ट्रा कपडा घ्यायचा, मग पीस वापरून वापरून मग अस्तरमधून सुटत नाही. जरा मार्जिन जास्त घेतलं तर टिकायला पण चांगलं जाते ब्लाऊज, नाहीतर पूर्ण अस्तर आणि पीस वेगळा वेगळा होऊन जातो. काही काही लोक एकदम एवढूसा सूत, एक सूत दोन सूतभर शिलाई घेतात. अर्धा इंच व्यवस्थित शिलाई घ्यायची, मग ब्लाऊज फाटत पण नाही आणि हातातून हे शिलाई दुसरीकडे होत पण नाही, व्यवस्थित येते. हा जरा जॉईंट आला की कसा कपडा शिलाईमधून सुटून जातो, म्हणजे एक्स्ट्रा मार्जिन घेतलं तर तो कपडा शिलाईमधून सुटत नाही. नवीन शिकणारे जरा थोडासा कपडा वापरायला किंवा शिलाई मारताना घाबरतात, त्याच्यामुळे ते कमी कापड वापरतात आणि मग त्यांच्या ब्लाऊजची उंचीसुद्धा वाढते आणि फिटिंगसुद्धा होत नाही व्यवस्थित. हे मी गळपट्टी काढते क्रॉस पट्टीमध्ये, हे बघा क्रॉस आहे, हे बघा असा फोर टक्स ब्लाऊज आहे ते, परफेक्ट बसलंय. जरा जॉईंट आलाय तिचा भाग. आता याच्यामध्ये टक्स दाखवते तुम्हाला मी, हे बघा याचा मध्य काढायचा आहे बटन पट्टीचा. हा बघा इथे साडेपाच येतोय. म्हणजे असं जर आपल्याला जास्त गणित करायला कठीण जात असेल तर ह्या पट्टीला अशी दुमड घालायची. हे बघा याचा मध्य काढायचा इथे आणि हा टक्स देऊन घ्यायचा आहे दोन इंच अडीच इंचावरती, कारण अर्धा इंच शिलाईमध्ये म शिलाई मार्जिन जाणार, त्याच्यामुळे दोन इंचाचा रेडी येतो टक्स हा. आणि इथून इथून हा चार इंचावरती घ्यायचा आहे, त्याचा पण हा टक्स अडीच इंचावरतीच घ्यायचा आहे. जास्त पण मोठा टक्स घेतला तर पप येत नाही चांगला. हा बघा हा जास्त टक्स घ्यायचा आहे जरा अर्धा इंचापेक्षा एक्स्ट्रा घ्यायचा आहे, कारण थोडीशी तब्येत आहे. हा टक्स आहे, ह्या टक्सपासून इथे बिंदू घ्यायचा आहे, ह्या टक्सपासून इथे घ्यायचे दोन इंच. जास्त जवळजवळ घेतला तर हा भाग इथेच इथे असा गोल राहतो, दिसायला तो चांगला दिसत नाही ते, त्याच्यामुळे जरासे रुंदच टक्स घ्यायचे. इथून इथून ह्या टक्सपासून इथे दोन इंच यायचं आहे. हे बघा हे दोन इंच इथं आली आहे, हा टक्स घ्यायचा आहे. इथून योगपट्टीच्या फिटिंगच्या इथून हा पण दीड इंच वरती यायचा आहे. परफेक्ट आहे बघा दीड इंच. असा हा टक्स आखायचा आहे. मी मेजर टेपचाच वापर करते, पट्टीला सारखं शोधावं लागतंय त्याच्यामुळे. हे बघा आता हा भाग असाच ह्या बाजूला उठवून घ्यायचा आहे. पीस प्युअर कॉटन आहे, नवीन शिकणाऱ्यांसाठी हा पीस. आता हा पुढील भाग हे योगपट्टी आहे, परत हा मागील भाग आहे. मागचा टक्स दाखवते तुम्हाला, एक्स्ट्राच आहे तो, फिटिंग करताना मग कापून टाकायचा. मागील गळा आहे सहा इंचाचा आहे, वयस्कर आजींचा आहे ब्लाऊज, त्याच्यामुळे गळा लहान आहे त्यांचा. मागील गळा सहा आहे.
टक्स रुंदी आहे चार इंचावरती आणि उभा टक्स आहे साडेचार इंचावरती, कारण उंच आहेत त्या भरपूर. त्यांना ब्लाऊजची उंची कमीच हवी आहे, तेरा इंच बस बोलल्या, म्हणून मग मी तेरा इंचच केली. शोल्डर उतार द्यायचा आहे गळ्याच्या बाजूला. हे बघा इथे पाव इंचावरती हा भाग आपला तयार आहे. हा पण असा ह्या बाजू ह्या बाजूला आखून घ्यायचा आहे असा. हे बघा इथे असा आखून घ्यायचा, मग एका मेजरमध्ये येतो वर. हे बघा इथे एका ह्याच्यामध्ये आखून घ्यायचं आहे, वरती खाली टक्स होत नाही. हा बघा हा मुंडा कसा राऊंड आलाय बघा व्यवस्थित. मी आता व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.